चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक महत्वाची बातमी आहे, एक गुड न्यूज एक बॅड न्यूज अशा दोन्ही न्यूज आहे. लाडकी बहीण योजना एकदम 3000 तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबत लाडकी बहीण योजना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो काही हप्ता आहे त्या महिन्याचे पैसे एकत्र मिळणार. लाडक्या बहिणीला एक लागणार लॉटरी, शक्यता आहे तुम्हाला 3000 रुपये मिळणार. परंतु त्यापेक्षाही महत्वाची बातमी आहे, पात्र नसतानाही लाभ घेतला लाडकी बहीण योजनेचा डेटा आयकर विभागाकडे संपूर्ण हिशोब त्या ठिकाणी उघड होणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा, आता आयकर विभागाकडे तुमचा त्या ठिकाणी डेटा पाठवण्यात आलेला आहे. डेटा पाठवलाय म्हणजे कुणाचा डेटा पाठवलाय? तुमचा तो ऑलरेडी डेटा आहे सरकारकडे, परंतु तुम्ही त्या ठिकाणी ekyc ही जी केलेली आहे या ekyc मुळे तुमचे जे काय कुटुंब आहे, म्हणजे तुमचे वडील असतील ज्यांचा तुम्ही आधार कार्ड क्रमांक टाकलाय, तुमचे पती असेल, नवरा असेल ज्यांचा आधार क्रमांक, त्यांची जी काय डिटेल माहिती ती सगळी आयकर विभागाकडे गेलेली आहे. काही राहिलेली ती पण सुद्धा जशी ekyc प्रक्रिया पूर्ण होत जाईल तशी ती माहिती आयकर विभागाकडे पाठवण्यात जाणार आहे. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे तर बघा, लाडकी बहीण योजना ekyc आणि इन्कम व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. म्हणजे तुमचं उत्पन्नाची पडताळणी होणार आहे. ज्यावेळेस उत्पन्नाची सखोल पडताळणी केली जाईल त्याच्यामध्ये लाखो महिला असतील ज्या अपात्र केल्या जातील. का बरं, त्याचं सुद्धा कारण सांगतोय. कोणकोणत्या महिलांना 1500 रुपये पूर्णपणे बंद होतील ते पण सांगतोय, कुठल्या महिलांना पैसे येतील ते पण सांगतोय. त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा, काळजी करू नका. कुठल्या महिलांना रेग्युलर पैसे सुरू राहणार आहेत ते सुद्धा सांगणार आहे, आणि कोणत्या महिला आहे तुम्ही ekyc करा किंवा नका करू तरी तुमचे पैसे बंद होणार आहेत, ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि आयकर विभागाकडे जो काय तुमचा डेटा जाणार आहे तो पण आपण या ठिकाणी पाहूया. आयकर विभागाकडे संपूर्ण डेटा पाठवण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यावर सुद्धा कारवाई केली जाणार आहे. अपात्र लाभार्थी म्हणजे सध्या लाभार्थी अपात्र झालेत का, जे सध्या पैसे घेत आहेत सरकारकडून, आतापर्यंत त्यांना ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे जमा झालेले आहेत आणि नोव्हेंबरचे सुद्धा पैसे येतील, पण तत्पूर्वी त्या महिलांना अपात्र केलं जाऊ शकतं. आता कोणावर कारवाई केली जाऊ शकते? जर सरकारी नोकर आहे, तुम्ही चांगली पेमेंट आहे तरी तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे खात असताल, लाडक्या बहिणीच्या पैशाचा लाभ घेत असेल तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. परंतु तुम्ही सामान्य आहात, लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये बसत नाही, तुमच्यावर कुठल्याही प्रकारे कारवाई होणार नाही, काळजी करू नका. बघा, लाडकी बहीण योजनेत कडक कारवाई, डेटा आयकर विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. आता हे जे दिसते तुम्हाला कर्मचारी, सरकारी कर्मचारी आहेत आणि त्यांनी सुद्धा लाडक्या बहिणीत हात धुवून घेतलेला आहे, फॉर्म भरलेला आहे आणि पैसे आतापर्यंत त्यांनी आलेले आहेत त्यांना. तर अशा महिला ज्या कुठल्या असतील, सरकारी नोकरी आहेत सध्या आणि तरी लाडक्या बहिणीचा लाभ घेत असेल तर त्या महिलावर कारवाई होऊ शकते. बाकीच्या महिलांना काळजी करायची आवश्यकता नाही. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निर्णय घेतलेला आहे आणि ekyc निर्णय कशामुळे घेतलेला आहे की या योजनेमध्ये काटेकोरपणा आणि पारदर्शकता आणण्यासाठी. आता पारदर्शकता याचा अर्थ, कारण ही योजना आहे गरीब महिलांसाठी. कोणासाठी आहे? ज्या गरीब महिला आहेत, ज्या गरजू महिला आहेत, ज्या महिलांना या 1500 रुपये महिन्याला येतात त्याची खूप अत्यंत गरज असते, त्यांचं जे काय महिन्याभराचं काय उदरनिर्वाह असतो तो थोड्या प्रमाणात त्या 1,500 रुपयामुळे कुठेतरी मार्गी लागतो. अशा महिलांसाठी ही योजना होती. निवडणुकीच्या काळामध्ये सगळ्याचे फॉर्म अपलोड केले गेले आणि आता सरकार त्यांच्यावर कारवाई करत आहे किंवा त्यांना अपात्र केलं जात आहे. आणि याचा आधार काय आहे तर लक्षात ठेवा, इन्कम डेटा. तुमचं इन्कम व्हेरिफिकेशन केलं जात आहे आयकर विभागाच्या मार्फत, त्यामुळे हा तुमचा संपूर्ण अपात्र केलं जाणार आहे. आणि ह्या ज्या महिला असतील तर या महिलांना पैसे चालू राहतील, काळजी करू नका. तुम्हाला सांगतो आता कोणकोणत्या महिलांचे पैसे इथं बंद होणार आहे, 1500 रुपये कुठल्या महिलांच्या खात्यात येणार आहे. तर बघा, आता सर्व लाभार्थ्यांसाठी ekyc पूर्ण करणे हे बंधनकारक केलेलं आहे. म्हणजे एखादी महिला असेल, 31 डिसेंबर तुमची शेवटची तारीख आहे, या तारखेपर्यंत एखाद्या महिलांची ekyc प्रक्रिया पूर्ण जर झाली नसेल तर मग त्या महिलांना ऑलरेडी पैसे देत ते येणार नाहीत. आणि ज्या महिलांनी ekyc केलेली आहे परंतु उत्पन्न जे आहे इन्कमचं व्हेरिफिकेशन त्यावेळेस ती महिला अपात्र ठरली तर तिला लक्षात ठेवा पैसे येणार नाहीत. म्हणून ekyc संपूर्ण डेटा आयकर विभागाकडे पाठवलाय. या इन्कम डेटामध्ये काय चेक केलं जाणार आहे लक्षात ठेवा, ekyc संपूर्ण डेटा आयकर विभागाकडे पाठवलाय. म्हणजे नेमकं काय केले यांनी, तुम्ही ekyc केली ना, येस और नो मध्ये कमेंट करा की सर ekyc झालेली आहे, नाही झाली. आता ekyc झाली असेल तर त्याच्यामध्ये तुमची पहिलं व्हेरिफिकेशन केलं तुम्ही ekyc ला, तुमचा आधार क्रमांक टाकलाय, OTP आलाय, ठीक आहे. मग दुसऱ्या वेळेस तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा होता, त्यावेळेस तुम्ही तो टाकलाय आणि मग हाच डेटा आयकर विभागाकडे असणार आहे. म्हणजे तुमचा पती किंवा त्या ठिकाणी वडील असतील, या वडिलांचं म्हणजे पतीचं उत्पन्न किती आहे, त्याच्या नावावर काय आहे, त्यांनी इन्कम टॅक्स भरलाय का, 2.5 लाखापेक्षा जास्त त्याचं उत्पन्न आहे का, सेम वडिलाचं सुद्धा चेक करणार आहे, कुठली फोर व्हीलर आहे का, म्हणजे त्या ठिकाणी इन्कम चेक केली जाणार आहे. आणि ही इन्कम जर 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त वाटली किंवा दिसली तिथं तर मग त्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये जे आहेत हे पूर्णपणे बंद होतील, मिळणार नाहीत. तर हे आहे ते डेटा आयकर विभागाकडे पाठवले, त्याचं व्हेरिफिकेशन चालू होणार आहे. मग डिजिटल पडताळणी पूर्ण झाल्याच्या नंतर लाभार्थ्याचं तसेच त्याच्या पती किंवा वडिलांचं वार्षिक उत्पन्न आणि इतर कागदपत्रे तपासली जाणार आहे. ज्या महिलांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल त्या अपात्र ठरतील आणि त्यांचा दरमहा 1500 रुपयाचा जो काय हप्ता त्यांना महिन्याला मिळतोय तो पूर्णपणे काय होणार आहे, कायमचाच बंद केला जाणार आहे. त्यामुळे ही काळजी घ्या. आता कोणत्या महिला असतील बघा, सांगतोय मी, पुढे घेतोय मी, कोणकोणत्या महिला असतील ज्या महिलांना हे पैसे येणार आहेत. ekyc केल्याच्या नंतर काळजी करायची आवश्यकता नाही, घाबरू नका. ओके, चल, या योजनेत आतापर्यंत 2.5 कोटीहून अधिक महिला आहेत ज्यांनी नोंदणी केलेली आहे. कशाची नोंदणी? लाडक्या बहीण फॉर्म भरला, आजपर्यंत पैसे आलेले आहे. मात्र प्राथमिक छाननीत सुमारे 52 लाख महिला ह्या अपात्र आढळलेल्या आहेत. म्हणजे आजपर्यंत 52 लाख महिला अपात्र ठरलेल्या असं म्हणणं आहे. आणि कालच आदित्य तटकरे महिला बालकल्याण मंत्री त्यांनी सांगितलंय की हा आकडा पूर्णपणे चुकीचा आहे, 52 लाख महिला कुठेही अपात्र झालेल्या नाहीत, त्याला काही अर्थ नाही, चुकीचा आकडा आहे. ठीक आहे, आपण समजूया की हा चुकीचा आकडा आहे. तर त्यांचे लाभ तत्काळ थांबवण्यात आलेले आहे. तर ज्या महिला आहेत त्यांचं उत्पन्न, सगळ्यात महिला मेन मुद्दा त्यांनी काय धरलेला आहे, उत्पन्नाचा धरलेला आहे. कारण इन्कम व्हेरिफिकेशन होणार आहे म्हणजे इन्कम मध्ये तुमचं व्हेरिफिकेशन याच आकड्याचं होणार आहे. 2,50,000 पेक्षा जास्त उत्पन्न आहे, वाटलंय अपात्र झाल्या, पुढचे हप्ते येणार नाही, संपला विषय. इथं मग पुढचं आयकर रिटर्नच्या आधारे जर एखाद्या लाभार्थ्याने किंवा तिच्या कुटुंबाचं उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असल्याने आढळलं, आता लक्षात ठेवा तुम्ही इन्कम टॅक्स भरताय तरीही अपात्र होणार नाही. एखादी महिला आहे, त्या महिलेचा नवरा किंवा वडील असेल ते काय करतात, इन्कम टॅक्स भरतायत. ठीक आहे, इन्कम टॅक्स भरा, प्रॉब्लेम नाही, इन्कम टॅक्स भरा, प्रॉब्लेम नाही, तुम्ही अपात्र होणार नाही. परंतु इन्कम टॅक्स भरताना त्याची मर्यादा काय दिली त्यांनी, उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असल्याचं आढळलं. आता उत्पन्न मर्यादा किती दिली यांनी, 2.5 लाख 2,50,000 एवढी मर्यादा दिलेली आहे. याच्यापेक्षा जास्त जर तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला असेल तुम्ही उत्पन्नाचा, तर मग तिथं काय होणार आहे, लाडक्या महिला पैसे येणार नाहीत, अपात्र केलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ekyc केली असेल तर चेक करा, आपला पती असेल किंवा वडील असेल त्यांनी इन्कम टॅक्स भरलेला आहे का, कारण इथं उत्पन्न चेक केलं जातं आणि 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर पैसे मिळणार नाहीत. तेच इथं सांगितलं त्यांनी, नाव कायमस्वरूपी यादीतून वगळले जाईल, याचा अर्थ पात्र नसतानाही आतापर्यंत लाभ घेतलेल्या हजारो महिला आहेत. म्हणजे काय सांगितलंय, पात्र नसतानाही अपात्र केलंय का, पात्र नसताना म्हणजे सध्या तुम्ही लाभ घेतायत, पैसे येत आहेत, त्यांना माहिती नाहीये, तुम्ही अपात्र झाल्याच्या नंतरची प्रोसेस आहे. पात्र नसताना आतापर्यंत लाभ घेतलेल्या हजारो महिलांना मिळालेली रक्कम परत करावी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. परत कोण करणार नाही, परत घेणार नाही, ती काळजी सोडून द्या तुम्ही. ठीक आहे, काय होणार आहे, परंतु उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला इथून पुढं म्हणजे हा डेटा आयकर विभागाकडे गेला, त्यांनी रिपोर्ट महिला बालकल्याण मंत्रीला दिला खात्याला, आणि तिथून तुमचं नाव डायरेक्ट बंद झालं. म्हणजे तुमचे डीबीटी मार्फत जे काही पैसे येणार होते तुमच्या आधार कार्ड टाकलं जाणार, तिथं तुम्हाला बंद केलं जाणार आणि तिथून पुढे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाहीत. ही प्रोसेस सगळी सांगते. योजना केवळ गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल ज्या महिला आहेत अशाच महिलांसाठी, त्यामुळे उत्पन्न, वय, वैवाहिक स्थिती आदी सर्व निकषाची कसून चौकशी केली जाणार आहे. बघा काय दिलं त्यांनी, नंबर 1चा मुद्दा उत्पन्न दिलंय, 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे. नंबर 2चा मुद्दा तुमचं वय दिलेलं आहे. अनेक महिला आहेत ज्यांचं वय वर्ष 65 पूर्ण झालेलं आहे, ज्या महिला असतील त्यांचं 65 वर्ष पूर्ण झालेलं आहे म्हणजे 66 वर्ष झाले, अशा महिलांना सुद्धा पैसे मिळणार नाही. त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती, वैवाहिक स्थिती चेक केली जाणार आहे. वैवाहिक स्थिती म्हणजे काय, ती लग्न झालंय का, विवाहित आहे का, ठीक आहे. मग एकच महिला घरातली विवाहित आहे ती लाभ घेते का, एक अविवाहित आहे का ती लाभ घेते का, हा सुद्धा डेटा चेक केला जाणार आहे. त्यामुळे हा जर डेटा चेक केला तर 52 लाख नाही तर खूप मोठ्या प्रमाणात महिला अपात्र होऊ शकतात, कारण हा डेटा महत्वाचा आहे. एका घरातल्या अनेक महिला लाभ घेत आहेत. आता एक घर म्हणजे काय, तुमचं रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब मानलं जातं, त्याच्यानुसार हा वैवाहिक स्थिती चेक केली जाते. आधी सर्व निकषाची कसून तपासणी केली जाणार आहे आणि ekyc प्रक्रिया आधार लिंकिंग बँक खातं जे आहे तपासणी आणि कुटुंबातील सदस्याचं उत्पन्न प्रमाणपत्र यांच्याशी जोडले जाणार आहे. ही मुदत संपल्यानंतरही ज्या महिला पडताळणी करणार नाहीत त्यांचा मागील सर्व हप्त्याचा लाभही त्या ठिकाणी सरकार जप्त करू शकते. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला पडताळणी करणं तर बंधनकारकच आहे. जर पडताळणी नाही केली तर सगळे मागच्या हप्ते सुद्धा सरकार वसूल करू शकतं असं म्हटलंय, पण मिळणार नाही. परंतु तुमची पडताळणी प्रक्रिया नाही केली तुम्ही ekyc तरीही तुम्हाला हप्ता बंद होणार आहे. ठीक आहे, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता यापूर्वी सर्व पात्र महिलांना मिळाला, नोव्हेंबरचा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा तुम्हाला हप्ता मिळण्याची चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, काळजी करायची आवश्यकता नाही. आता इथं जर तुम्ही पाहिलं असेल तर लक्षात ठेवा कोणत्या महिला आहेत ज्या महिला अपात्र होऊ शकतात. ओके, पात्र जर महिला आपण पाहिल्या, पात्र महिला कोणकोणत्या असणार आहेत, तर या पात्रमध्ये लक्षात ठेवा नंबर 1 गोष्ट, तुमचं उत्पन्न किती आहे. उत्पन्न जर तुमचं त्या ठिकाणी 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असेल, किती 2.50 लाख यापेक्षा कमी असेल, यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही, तुमचा हप्ता किंवा आजपर्यंत आलेले पैसे तुम्हाला कंटिन्यू येत राहतील. त्याच्यानंतर 2 नंबरचं उत्पन्न आहे तुमचं वय वर्ष 21 ते 65 या वयामध्ये आहे का, किंवा 65 क्रॉस केले, 65 वर्ष, 65 वर्ष 1 महिना झाले, 65 वर्ष 2 महिना किंवा 66 वर्ष झाले आणि अजूनही हप्ते येतात तर ekyc केल्याच्या नंतर पुढचे तुम्हाला हप्ते येणार नाहीत. कुठली फोर व्हीलर तुमच्या नावावर बघा, म्हणजे पात्रवाल्या सांगतो आपण, यामध्ये वय पाहिजे तुमचं 21 ते 65 तुम्ही पात्र आहेत, काय प्रॉब्लेम नाही. तुमच्या नावावर कुठलाही फोर व्हीलर नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, इन्कम टॅक्स तुम्ही भरत नाहीयेत, भरतायत पण तो 2.5 लाखाच्या आतमध्ये भरतायत तरी तुम्हाला पैसे. आता अपात्र कोण कोण होणार आहे बघा, अपात्रामध्ये जर पाहिलं असेल तर नंबर 1 मुद्दा अपात्रचा आपण बघूया. ठीक आहे, या महिला अपात्र होणार आहे. त्याच्यामध्ये नंबर 1चा मुद्दा वय वर्ष, वय किती आहे तुमचं, 21 वर्ष आहे, फॉर्म भरलाय पण आता 65 प्लस झालेला आहे. 65 प्लस झालाय म्हणजे 65 वर्ष आणि 2 महिना, 3 महिना, 4 महिना, 5 महिना किंवा 66 वर्ष झालेला आहे तर या महिला काय होणार आहेत, अपात्र होणार आहे. ekyc केली तरी अपात्र होणार आहे, नाही केली तरी अपात्र होणार आहे. त्याच्यानंतरचा 2 नंबरचा मुद्दा आहे, इथं लिहितो मी तुमचं इन्कम, ठीक आहे, इन्कम टॅक्स भरताय का तुम्ही, ठीक आहे भरताय, पण इन्कम टॅक्स किती पैशाचा भरताय तर 2.5 लाखापेक्षा जास्त, 2.50 लाख रुपये आहेत, या 2.50 लाख रुपयापेक्षा जास्त तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न भरताय, पैसे येणार नाही. त्याच्यानंतर तुमचा पती असेल, वडील असेल, हे जे कोणी असेल तर त्यांच्या नावावर 4 चाकी वाहन आहे का? 4 चाकी वाहन कुठलंही असू द्या, फक्त ट्रॅक्टर वगळून 4 चाकी वाहन असेल तरीही तुमचे पैसे येणार नाहीत. आणि तुम्ही स्वतः महिला आहे, तुमच्या नावावर त्या ठिकाणी 2.5 लाख उत्पन्नापेक्षा जास्त काहीतरी रक्कम तुमच्या नावावर असेल तर तरीही त्या ठिकाणी काय होणार आहे, अपात्र केलं जाणार आहे. या सगळ्या अपात्राच्या लिस्ट आहेत. त्याच्यासोबत तुम्ही सरकारी नोकरी लागला असाल, तुमचं रेशन कार्ड जे आहे या रेशन कार्डवर जे काही तुमचं कुटुंब आहे या कुटुंबात जेवढे सदस्य आहेत, विवाहित स्थिती ज्यावेळेस चेक केली जाईल तेव्हा सदस्य चेक केले जातील. रेशन कार्डवर ही एक महिला, ही एक महिला आणि ही एक महिला, एकूण 3 महिला लाभ घेत आहेत. लक्षात ठेवा, किती महिला, 3 महिला लाभ घेत आहेत, 1 2 3. या 3 पैकी 2 विवाहित आहे, एक अविवाहित आहे, किंवा तिन्ही विवाहित आहे तर 2 महिला कट केल्या जाणार. 2 विवाहित आहे, एक अविवाहित आहे तर त्यातली एक विवाहित कट केली जाणार, असं त्या ठिकाणी केलं जाणार आहे. पण याला वेळ आहे, तोपर्यंत 31 तारीख दिली तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. फक्त एवढंच आहे की आता GR जो आहे हा GR आल्याच्या नंतर साधारणतः तिसऱ्या दिवशी ते एक चौथ्या दिवसापर्यंत तुम्हाला पैसे येतात. आता GR तुमचा नोव्हेंबर महिन्याचा येणार आहे का, त्या ठिकाणी नोव्हेंबर प्लस डिसेंबर महिना या दोन्ही महिन्याचे पैशाचा GR येणार आहे. दोन्ही महिन्याचा पैशाचा GR आला तर शक्यता आहे तुम्हाला 3000 मिळू शकतात. आता कशामुळे शक्यता आहे, निवडणूक प्रोसेस आहे, निवडणूक प्रोसेस जर लांबली तर मग शक्यता आहे तुम्हाला 1500 रुपयेच नोव्हेंबरचे येतील, कारण आत्ताचीच बातमी आहे की निवडणूक प्रोसेस लांबणार आहे काही कारणामुळे, त्यामुळे शक्यता आहे नोव्हेंबरची. आज जर पाहिलं असेल तुम्हाला 2 दिवस बाकी आहेत 30 तारखेला, मग 30 तारखेपर्यंतच्या आत GR आला तर हरकत नाहीये, तुम्हाला नोव्हेंबरचे मिळतील. 1 डिसेंबर किती, 1 डिसेंबर, 2 डिसेंबर, 3 डिसेंबर, 4 आणि 5 डिसेंबर पर्यंत GR आला तर त्या GR वर डिपेंड असेल मग तुम्हाला 2 महिन्याचे पैसे मिळतात का 1 महिन्याचे पैसे मिळतात, परंतु 10 तारखेच्या आतमध्ये सगळ्यांना पैसे मिळतील. निवडणूक प्रोसेस आहे त्या वेळापत्रकानुसार जर झाली तर मग तुम्हाला 3000 मिळतील. निवडणूक प्रोसेस जर थोडी लांबली तर लक्षात ठेवा मग तुम्हाला 1500 3000 मिळणार नाहीत, 1500 रुपये नोव्हेंबरचाच हप्ता मिळणार आहे. आणि मागचा हप्ता कोणकोणत्या महिलांना आला नव्हता त्यांनी कमेंट करा, पुढचा हप्ता येणारे काळजी करू नका.
ekyc केली असेल आणि तुमचं जर इन्कम व्हेरिफिकेशन झालं असेल आणि तुम्हाला जर हा पुढचा हप्ता आला नसेल, हप्ता आल्यानंतर त्यावेळेस सुद्धा कमेंट करा, काळजी करू नका. मग त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी जर तुम्ही अपात्र झालात मग परत पैसे येणार आहेत का? तर एकदा अपात्र केलं, आता इन्कम व्हेरिफिकेशन मध्ये परत तुम्हाला पात्र केलं जाणार नाही. मागच्या ज्या महिला होत्या 26 लाख महिला होत्या ज्यांना अपात्र केलं होतं तात्पुरत्या स्वरूपामध्ये, त्यांनी ekyc प्रक्रिया केली आणि या ekyc प्रक्रियामुळे त्यांना पात्र करून परत पुढचे हप्ते यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही सुद्धा मागच्या वेळेस 26 लाखामध्ये अपात्र झाला होतात का, किंवा मागच्या 2-3 महिन्याचे पैसे तुम्हाला नव्हते आले आणि आत्ता आलेले आहे का, त्याची सुद्धा कमेंट करा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, चला थांबतो.